उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळाव्यामुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतील रेल्वे गाड्यांचे नियोजन रखडले आहे. महाराष्ट्र सरकारकडून साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू असलेल्या या योजनेत अनेक जिल्ह्यातील नागरिकांना अयोध्या, वैष्णोदेवी, अमरनाथ आणि चारधाम सारख्या तीर्थक्षेत्रांवर जाण्याची संधी मिळते. मात्र कुंभमेळ्यामुळे उत्तर भारतामध्ये रेल्वे गाड्यांची कमतरता भासत असून योजनेच्या गाड्यांचे वेळापत्रक मार्चपर्यंत पुढे ढकलले आहे. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत चोवीस जुलै दोन हजार चोवीस पासून विविध तीर्थक्षेत्रांची यात्रा घडवून आणली जात आहे. आतापर्यंत नऊ रेल्वे गाड्यांच्या माध्यमातून कोल्हापूर, जळगाव, मुंबई शहर, ठाणे, भंडारा, पुणे, नागपूर, लातूर आणि गडचिरोलीसह अन्य जिल्ह्यांतील सात हजार पाचशेहून अधिक लाभार्थ्यांना यात्रा घडवण्यात आली आहे. मात्र कुंभमेळ्यामुळे तेरा गाड्यांचे नियोजन पुढे ढकलले गेले असून त्यात अयोध्येसाठी नियोजित गाड्यांचा समावेश आहे. रेल्वेच्या Indian Railway Catering and Tourism Corporation I R C T C कडून राज्य सरकारला कळवण्यात आले आहे की सध्या प्रयागराजच्या दिशेने जाणाऱ्या रेल्वे गाड्यांवर असलेल्या ताणामुळे तीर्थदर्शन योजनेसाठी गाड्या उपलब्ध करून देता येणार नाहीत. ऑक्टोबर महिन्यात विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे योजनेच्या गाड्यांचे वेळापत्रक आधीच पुढे ढकलण्यात आले होते. त्यानंतर महाकुंभ मेळाव्याच्या झालेल्या गर्दीमुळे अयोध्येसाठी नियोजित गाड्या उपलब्ध होण्यास आणखी विलंब झाला. राज्य सरकारकडून मार्चनंतर तीर्थक्षेत्रांच्या गाड्यांचे नियोजन केले जाईल अशी माहिती देण्यात आली आहे. सामाजिक न्याय विभागाने अर्जदारांना या संदर्भात कळवण्यासाठी आदेश जारी केले आहेत. त्यामुळे अयोध्येसाठी प्रतीक्षित असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना अजून काही काळ थांबावे लागणार आहे. प्रयागराज येथे महाकुंभ मेळाव्यामुळे उत्तर भारताच्या दिशेने जाणाऱ्या रेल्वे गाड्यांवर प्रचंड गर्दी आहे. त्यामुळे अयोध्येसाठी नियोजित गाड्यांचे वेळापत्रक तयार होण्यासाठी मार्चनंतरच्या कालावधीत नियोजन होईल असे रेल्वे विभागाने कळवले आहे.